मोठा हिरो बनेन, पण आमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये मला कोणी घरामध्ये बोलावून पाणी पण दिलं नाही. का तर म्हणे मी शेतकरी आहे. हे लक्षात आलं, या देशामध्ये शेतकऱ्याला प्रतिष्ठा मिळत नाही. आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की माणसाला जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा हे चार गोष्टींची गरज आहे. ह्या तीन गोष्टींची गरज आहे असं आपण समजतो, पण आमच्या लक्षात आलं की चार गोष्टींची गरज आहे आणि चौथी गोष्ट अगोदर मिळायला पाहिजे, ती म्हणजे प्रतिष्ठा, जी शेतकऱ्याला मिळत नाही. आणि त्याच्यातल्या शेवटच्या टोकाची पायरी म्हणजे तो शेतकरी आत्महत्या करतो. आमच्याही मनामध्ये फार वाईट विचार यायला लागले होते. आणि त्यावेळेला योगायोगाने माझ्या आयुष्यात साप आला. मी सापवाला झालो. सापवाला झाल्याबरोबर लोक माझ्याकडे बोट दाखवायला लागले, तो तो आहे ना तो शेतकरी, तो साप पकडतो. आणि मग सर्पमित्र झालो. आणि कोणाच्या घरात साप आला, शेखर. <laughs> आणि मी सापवाला झाल्यावर मग म्हणाले की अरे आमच्याकडे ते शेंदुर्णीचे पाहुणे आलेत आमचे, आम्हाला तो तुम आमच्या घरी पकडलेला साप बाहेर काढून दाखवा. मी साप दाखवायला लागलो. साप दाखवायला लागलो, म्हणलं तुम्हाला हे झाड माहिती आहे का? बाय the way, तुमच्यापैकी हे झाड किती जणांना माहिती आहे? ह्याचं नाव माहिती आहे का कोणाला? हे झाड तुम्ही पाहिलं होतं का दहा वर्षापूर्वी? पाच सहा वर्षापूर्वी नव्हतं पाहिलं. हे आपल्याकडे आलेलं नवीन आगंतुक झाड आहे. खरं तर एवढं छान नाही येते, पण छान दिसतंय म्हणून आपण आणि सहज वाढतंय म्हणून आपण लावतोय. एनिवे, तर लोकांना माहिती नव्हतं अशीच, जशी तुम्हालाही माहिती नाही या झाडाविषयी. किंवा मागे ती उंच झालेली झाडं आहेत, ती कसली झाडं आहेत? अशोकाची. ते चूक आहे, बरोबर ना? या ते अशोक नाही आहे, ते सुद्धा चुकीचं नॉमेनक्लेचर आहे. पण अशी माहिती जेव्हा शेतकरी स्वतःच्या अनुभवावर आधारित आलेल्या पाहुण्याला देऊ शकतो, त्याला म्हणायचं कृषी पर्यटन. म्हणजे कृषी पर्यटन म्हणजे स्वतः शेतकऱ्याने आपल्या फळत्या फुलत्या शेतावरच केलेलं आनंददायी शिक्षण व मौज यांचा सहज सुंदर मिलाप म्हणजे कृषी पर्यटन. आणि ह्याच्यातनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय मिळते शेतकऱ्याला, तर त्याला प्रतिष्ठा मिळते. कारण शहरामधून आलेले मोठे मोठे प्रोफेसर ते विद्यार्थी बनतात आणि आपण प्रोफेसर बनतो. अशामुळे आपल्याला प्रतिष्ठा मिळते. आणि अशीच मला प्रतिष्ठा मिळायला लागली, लोक यायला लागले आणि कृषी पर्यटन या संकल्पनेचा जन्म आमच्या शेतावर सगुणाबागेमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी साली झाला.
आपल्याला जर प्रतिष्ठा मिळाली, म्हणजे तरुणाई का शेतीकडे वळत नाही याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण बाकीचं काही नसून प्रतिष्ठा जर मिळाली किंवा प्रतिष्ठा मिळण्याची आशा निर्माण झाली, होप ऑफ डिग्निटी, आशा जरी निर्माण झाली तरी सुद्धा तरुणाई परत येते. आणि याचं उदाहरण म्हणजे आज सगुणा बागेमध्ये दीडशेपेक्षा जास्त तरुणाई तिथे आहे. खूप छान मस्त काम करतात. आत्ताच मला मगाशी फोन आला, आपल्या कृषी खात्याचे सेक्रेटरी आज आमच्या शेतावर गेलेत. एकनाथजी शिंदेच्या महिलांचे अडीचशे महिला महिला दिन साजरा करणे आत्ता आमच्या शेतावर आहेत आणि तिथे आत्ता एक मुंज सुद्धा चालू आहे. म्हणजे पाचशे साडेपाचशे पाहुणे तिथे आले. आमची ही क्षमता नव्हती. अमेरिकेहून आल्यावर पुढची दहा वर्ष आमच्याकडे चार सारखे पेले नव्हते आणि चार सारखे कप नव्हते. अशा परिस्थितीतनं आजची ही स्थिती आहे. ही सगळी कृषी पर्यटनातनं आली. कृषी पर्यटनातनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमची तीनही मुलं, दोन मुली त्यांचे नवरे, आमचा मुलगा आणि त्याची पत्नी, हे तीनही मुलं आमची स्वित्झर्लंड, अमेरिका, ऑस्ट्रेलिया त्या प्रांतातून परत आले आणि आपल्या देशासाठी काम करतायत आता. ही मोठी क्षमता कृषी पर्यटनातनं आहे. आत्ता कृषी पर्यटनाविषयी मी बोलायला इथे आलेलो नाही आहे, पण तो मुद्दा फारच महत्त्वाचा सगळ्यांच्या मनामध्ये होता, म्हणलं ह्याच्याविषयी थोडक्यात तुम्हाला सांगावं. मी आज जे बोलणार आहे ते एस आर टी म्हणजे सगुणा रिजनरेटिव्ह तंत्र. सगुणा रिजनरेटिव्ह म्हणजे जमिनीचं पुनरुज्जीवन, म्हणजे भूमाता मृत झाली आहे तिला पुन्हा जिवंत करणं. हे मला फार छान आज भारुडेजींच्याकडनं कळलं, फार मस्त. आम्हाला रिजनरेटिव्ह शब्दाचा नीट अर्थ कळत नव्हता. जे मगाशी माझ्या ओळखीमध्ये पण सांगितलं की जगामध्ये आठ लोकांना वॉशिंग्टन डी सीमध्ये बोलावून रिजनरेटिव्ह म्हणजे नेमकं काय हे ठरवण्यासाठी बोलावले, त्याची व्याख्या करण्यासाठी बोलावले. ते छान भारुडेजी आपण मला सांगितलं, हा मुद्दा मी नक्की तिथे मांडेन. तीन दिवस आमची बैठक आहे, तीन दिवस आठ जण बसून हा विषय आम्ही बोलणार आहोत. कारण खूप लोक वेगवेगळे ज्याला जे जमेल त्या मार्गाने सांगतात, ह्या मार्ग बरोबर, हा मार्ग बरोबर, हा मार्ग आहे काय. परंतु गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये शेतकरी आनंदी तर सोडाच, पण शेतकरी दुःखी होऊन शेवटची स्थिती त्यांनी गाठली. आपली भूमातेची काय अवस्था आहे ते तर आपण विचारही केलेला नाही. भूमाता सुद्धा रोज आत्महत्या करते. जिथे जिथे आपण पीक उगवण्याचा प्रयत्न करतोय ते प्रत्येक ठिकाणी भूमाता आत्महत्या करते.
आमच्या रावसाहेब मोरेंनी फार छान सांगितलं की त्यांनी येताना पाहिलं की इथला मका फार चांगला आहे आणि त्या मक्याचं उत्पन्न त्यांनी नुसतं बघून सांगितलं, पाच टनापेक्षा जास्त नक्की तुम्हाला उत्पन्न येणार पन्नास क्विंटलपेक्षा. मग ते जर असेल तर मग एस आर टी कशाला स्वीकारायची? तुम्हाला इथे एस आर टी सांगण्यासाठी आम्हाला सगळ्यांना तुम्ही बोलावले का एस आर टी सांगायची? याचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एस आर टीमध्ये पन्नास क्विंटल तर नक्की पिकतो, पण त्या मंडळींनी जे कोणी इथे मक्याचे शेतकरी असतील वीस हजार रुपयापेक्षा प्रति एकर खर्च केलाय का जास्त? जास्त केलाय, पण वीस हजार. पण तुम्ही पाच हजार रुपये तरी करता का? पाच हजार रुपये पण करत नाही, तरी त्यांना पन्नास क्विंटल पिकतो. बरं, ही इथे उत्पादन खर्च एवढा कमी. आणि दुसरं असं, ही इथे जेव्हा जमीन या पद्धतीने पिकवली जाते, प्रतिवर्ष ती भूमाता आत्महत्या करते, कारण त्या भूमा त्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा zero point three zero point five percent एवढा कमी आहे. मग तरीसुद्धा जेव्हा तो असायला पाहिजे एक टक्का असं विज्ञान सांगतं, एक टक्क्यापेक्षा जास्त असेल तेव्हाच आपण ती तिथे अन्न निर्मिती करायला पाहिजे किंवा मक्यासारखं पीक घ्यायला पाहिजे, आणि तेवढं पन्नास टक्के पन्नास क्विंटल एवढं उत्पन्न आपण तिथून काढायला पाहिजे. परंतु त्यामुळे मृत जमीन आणखीन मृत होतीये, तिला पुन्हा सजीव करायचं असेल, पुन्हा तिला जीवदान द्यायचं असेल तर आपल्याला एस आर टी सारखं तंत्रज्ञान स्वीकारावं लागेल. आणि ते तंत्रज्ञानामध्ये जे तंत्रज्ञान काय आहे किंवा माझा टेलिफोन नंबर काय आहे, त्या तिथे एक छोटा पडदा, उभा पडदा आहे बघा तिकडे, त्या उभ्या पडद्यावर एक क्यू आर कोड आहे किंवा एक नंबर आहे. तो नंबर जर तुम्ही तुमच्या फोनमध्ये सेव्ह केलात की एस आर टी ऑफिस, आणि त्याला व्हॉट्सॲपला जाऊन तिथे तुम्ही नमस्कार, हॅलो, हाय असं काही म्हणलं की तो फोन तुमच्याशी बोलायला, संवाद करायला लागेल. मराठी, हिंदी का इंग्लिश, कोणचं पीक पाहिजे, मका, सोयाबीन, भात काय पाहिजे, त्या प्रत्येक गोष्टीविषयी व्हिडिओ, प्रश्नाची उत्तरं, टेक्स्ट इन्फॉर्मेशन, वाक्य वाक्यांमधली माहिती, अशी सगळी माहिती तुम्हाला तिथे बारा महिने तेरा काळ रात्री बारा वाजता बघा, नाहीतर पहाटे तीन वाजता बघा किंवा दुपारी दोन वाजता बघा, तुम्हाला तो प्र तो चॅट जी पी टी जो आहे तो तुम्हाला त्याच्यामधून उत्तरं देईल. संपूर्ण माहिती आमच्याविषयी, आमच्या तंत्राविषयी सगळी तिथे विनामूल्य उपलब्ध आहे. आणि ती किती पिकांविषयी आहे आता? आता पंधरा पिकांविषयी ती माहिती आहे. अजून पाच सहा पिकं आम्ही पुढच्या सात आठ दिवसामध्ये ऍड करतोय. परंतु ते जरी नाही झालं तरी आम्ही, आमच्यापैकी बरेच जण आहेत इथे, तुमच्या भागामध्ये सुद्धा काही शेतकरी आहेत, आणि ते सर्व शेतकरी, आम्ही सगळी मंडळी केव्हाही तुमच्यासाठी तुमच्या फोनची वाट बघतो. आम्हाला तुमचा फोन आला तर त्रास बिलकुल नाही, आम्हाला तुमची आवड आहे तुमच्याशी संवाद करायची. आणि आमचं ध्येय काय असेल तुम्हाला जर सांगायचं असेल तर आमच्या टीमचं, आम्ही सगळी जे S R T S R Saguna rural फाउंडेशनची team आहे, आमचं ध्येय आहे भूमाता सशक्त करणं, शेतकरी आनंदी होणं आणि आपल्याला जे अन्न निर्माण करायचंय, भले तो कापूस का ना असू दे, जे अन्न निर्माण करायचंय तिथे लिंबू असू दे किंवा डाळिंब असू दे किंवा आणखीन ही जी फळं पिकं आपण सांगितलीत ही जास्त पौष्टिक असायला पाहिजेत. आपण जी देऊ अन्न आपल्या समाजामध्ये ही जास्त पौष्टिक आपल्याला द्यायची आणि हे सगळं फार सहज शक्य आहे, कमी खर्चात शक्य आहे, फार झटकन शक्य आहे, हे फार पटापट शक्य आहे. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या एस आर टी मधून साध्य होत आहेत. हे एस आर टी तंत्र आज इतकं पसरलंय. दोन हजार अकरा साली सगुणा बागेमध्ये त्याचा पहिल्यांदा जन्म झाला. जन्म झाला पुन्हा आम्ही त्याला कारणीभूत नक्की नाही बरं का, म्हणजे तुम्ही सगळे प्रति पंढरपूर वगैरे असं सगळं केलं, म्हणजे तुम्ही सगळे आध्यात्मिक आमच्यापेक्षा खूप उच्च पातळीवर गेलेली मंडळी आहात. आध्यात्मिक दृष्ट्या मी तुम्हाला सांगतो, हे तंत्र परमेश्वराकडून आलेलं आहे आणि आम्ही फक्त ते तुमच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न धडपड करतोय. आमचं ध्येय एकच आहे, या देशाचा प्रत्येक शेतकरी आनंदी झाला पाहिजे आणि या देशाची प्रत्येक स्क्वेअर मीटर, एक यार्ड किंवा एक प्रति एकर जमीन सशक्त झाली पाहिजे आणि हे सगळं सहज शक्य आहे. मी जगभर फिरतो आणि जगभर फिरताना पाहतो की अन्न निर्मिती करणं किती कठीण आहे, फार कठीण आहे. मी तुम्हाला उदाहरण देतो, म्हणजे अमेरिकेमध्ये गेल्या सहा महिन्यात मी ऑलरेडी दोन वेळा गेलो ना, आता परत तिसऱ्यांदा जातोय. मला असं वाटतं एप्रिल महिन्यामध्ये मी तिथे होतो आणि अचानक रात्री थंडी पडली. थंडी इतकी पडली की बाहेर जी हिरवळ होती ती हिरवळ त्याच्यावर बर्फाचं असं कण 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 सगळे फ्रॉस्ट म्हणतात त्याला, संपूर्ण कणकण बर्फाचे झाले. आणि दुसऱ्या दिवशी जी एक माझ्या भावाच्या आवारामध्ये जी केळीची झाडं होती, केळी तुमच्या आवडीची, दुसऱ्या दिवशी ती केळीची झाडं अशी झाली की जसं काही त्याच्या खाली कोणीतरी मोठी आग पेटवली, इतकी करपून गेली. दुस एका दिवस रात्री, काल संध्याकाळी एकदम छान होती, दुसऱ्या दिवशी सकाळी करपून गेली. इतकी भयंकर परिस्थिती तिथे आहे. त्यांना जेव्हा आम्ही सांगितलं, तिथे मिशिगन विद्यापीठामध्ये माझं भाषण झालं, चर्चा झाली. बाय the way, माझी जी दोन तीन भाषणं झाली, एवढी माणसं नव्हती बरं का, ह्याच्या एक चतुर्थांशच माणसं होती अमेरिकेत. तुमची खूप प्रचंड माणसं, एवढे हॉ म्हणजे तुम्ही फार मोठं तुमचं काम आहे म्हणून ही एवढी माणसं आली आहेत. आणि हे प्रत्येक माणूस त्यांच्या पाठीशी एक एक हजार माणूस असलेले तुम्ही कार्यकर्ते आहात, डेडिकेटेड आहात, तुम्ही अगदी मोटिव्हेटेड मंडळी आहात. तेव्हा तुम्हाला हे विज्ञान जर लक्षात आलं, तुम्ही जर का त्याच्याशी एक छोटीशी ज्योत पेटवली तुमच्या तुमच्या शेतामध्ये, तर तुमचं परिसर, तुमचे नात्यागोत्याची मंडळी, तुमचं गाव हे सगळं अतिशय चांगलं होईल. विद्यापीठात मी सांगताना त्यांना सांगितलं की आमचा शेतकरी एस आर टीचा आता म्हणजे हे रावसाहेब मोरे किंवा पुंड, तुम्ही तुमच्या शेतामध्ये सहजपणे तीन पिकं घेऊ शकता. एका शेतामध्ये ते सहज तीन पिकं घेऊ शकतात एस आर टीमुळे. पूर्वी किती घेत होते? दोन घेत होते. आता तीन पिकं सहज घेतात. प्रत्येक पिकाची उत्पादन खर्च कमी, उत्पादकता जास्त, उत्पन्न जास्त आणि त्यामुळे फायदा जास्त.